पितृपक्ष हा पितरांना समर्पित असतो. आपल्या घरातील मृत पावलेले पूर्वज हे पितृपक्षामध्ये पृथ्वीवरती येत असतात आणि ते त्यांच्या नावाचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण या गोष्टी स्वीकारत असतात आणि तृप्त होत असतात. अशा या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये म्हणजे पितृपंधरवड्यामध्ये देवदर्शनासाठी आपण जाऊ शकतो का? पारायण करू शकतो का? देवीची ओटी भरू शकतो का? नित्य देवपूजा करू शकतो का? देवदेवतांना अभिषेक करू शकतो का? त्याचप्रमाणे नामस्मरण, मंत्रपठन, स्तोत्रपठन करू शकतो का? आणि या पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी अजिबात करू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पितृपक्षात 15 दिवस आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध, तर्पणविधी, पिंडदान करत असतो. प्रत्येकाच्या घरच्या तिथी वेगवेगळ्या असतात. आपल्या घरातील मृत व्यक्ती ज्या तिथीला निधन पावलेली आहे तर त्या तिथीला आपण पितृपक्षामध्ये त्या व्यक्तीच्या नावे श्राद्ध करत असतो, पिंडदान करत असतो, तर्पण करत असतो. भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा पितृपक्ष असतो. जर आपल्याला आपल्या पितरांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला आपण आपल्या पितरांचे पिंडदान, श्राद्ध, तर्पण करू शकतो. पितृपक्षात आपले मृत पावलेले पितर हे आपल्या घराभोवती असतात. स्वतःचे पिंडदान, श्राद्ध आणि तर्पण स्वीकारण्यासाठी ते पृथ्वीवरती येत असतात. संपूर्ण पृथ्वीवरील वातावरण हे या पितृपक्षामध्ये पितृमय झालेले असते. तर अशा या पितृपक्षामध्ये आपण देवदर्शनाला जावे का? तर शक्यतो आपल्याला देवदर्शनाला जाणे टाळायचे आहे, परंतु जर आपल्याला आवश्यकता असेल तर आपण देवदर्शनाला जाऊ शकतो. दररोज आपल्या घरातील देवदेवतांची पूजा करू शकतो. ज्याप्रमाणे आपण नेहमीप्रमाणे पूजा करतो, अभिषेक करतो, तर त्याचप्रमाणे आपण दररोज देवांची पूजा करायची आहे, देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे देवीची ओटी आपण या पितृपक्षामध्ये भरू शकतो का? तर शक्यतो आपल्याला देवीची ओटी भरणे हे टाळायचे आहे. पितृपक्षानंतर लगेचच नवरात्र सुरू होते, तर आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो. शक्य असल्यास आपल्याला या पितृपक्षामध्ये ओटी भरणे हे मात्र टाळायचे आहे. तसेच आपण मंत्रजप या पितृपक्षामध्ये करू शकतो, देवांचे नामस्मरण करू शकतो. आपल्या गुरूंचे नामस्मरण असेल, कुलदेवीचे नामस्मरण असेल किंवा इष्टदेवतांचे नामस्मरण जे आहे तर ते आपण नक्कीच करू शकतो. स्तोत्रपठण सुद्धा आपण करू शकतो. पितृपक्ष आहे म्हणून देवांची पूजा करायची नाही तर अशी अजिबात नाही. नित्य नेमाने आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये आपण कोणत्या गोष्टी या अजिबात करायच्या नाहीत तर संपूर्ण पितृपक्षामध्ये मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, यज्ञ, अनुष्ठान, पारायण किंवा धार्मिक संस्कार हे शक्यतो आपल्याला टाळायचे आहेत. लग्न, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन तर अशा शुभ ज्या गोष्टी आहेत, शुभकार्य आहेत तर ती करू नयेत.
घरातील कोणताही भाग हा अंधारात असू नये. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये कोणाकडूनही उधार पैसे घेऊ नयेत. नवीन घर खरेदी करणे किंवा जमीन खरेदी करणे किंवा वाहन खरेदी करणे तर या गोष्टी पितृपक्षामध्ये टाळायच्या आहेत. तसेच मोठ्या आर्थिक व्यवहाराची बोलणी करू नये. जुन्या घराची दुरुस्ती करणे तर हे सुद्धा पितृपक्षामध्ये टाळायचे आहे. तसेच नवीन कपड्यांची खरेदी करणे किंवा नवीन दागदागिने खरेदी करणे, सोन्याची खरेदी करणे, चांदीची खरेदी करणे तर या गोष्टी सुद्धा पितृपक्षामध्ये टाळायच्या आहेत. कोणत्याही स्थितीमध्ये खोटेपणाची किंवा फसवणुकीची कामे ही अजिबात पितृपक्षामध्ये करू नयेत. तसं पाहायला गेलं तर या गोष्टी कधीच करू नयेत. तसेच आपल्या खानदानाची मर्यादा आपल्याला ओलांडायची नाही. पितृपक्षामध्ये शक्यतो आपल्याला कांदा लसूण विरहित भोजन करायचं आहे. पितरांच्या नैवेद्यामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर करायचा नाही. तसेच घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा किंवा आपल्या पूर्वजांचा कोणत्याही प्रकारे आपल्याला अपमान करायचा नाही. आपण जेव्हा स्नान करतो त्यावेळेला तेलाचा किंवा उटण्याचा वापर हा पितृपक्षामध्ये करू नये. तसेच केस कापणे, नखे कापणे, पुरुषांनी दाढी करणे तर या गोष्टी सुद्धा टाळायच्या आहेत, कारण यामुळे आपले पितर जे आहेत तर ते नाराज होत असतात. ज्याप्रमाणे आपल्या घरातील व्यक्ती जेव्हा निधन पावते तर त्यावेळेला 13 दिवस आपण ज्या गोष्टींचे पालन करत असतो, जे नियम पाळत असतो, तर हेच नियम आपल्याला पितृपक्षामध्ये सुद्धा पाळायचे आहेत. काही भागांमध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध होईपर्यंत, आपल्या पितरांची तिथी होईपर्यंत हे नियम पाळले जातात आणि एकदा का आपल्या पितरांचे पिंडदान केले, पितरांची तिथी झाली की त्यानंतर मांसाहार केला जातो किंवा हे जे नियम आहेत तर ते पाळले जात नाहीत. तर काही भागामध्ये मात्र पितृपक्षाचे संपूर्ण 15 दिवस हे नियम पाळले जातात. आपण आपल्या घराण्याच्या पद्धतीनुसार, आपल्या घराच्या प्रथेनुसार या गोष्टी करू शकतो. पितृपक्षात संपूर्ण 15 दिवस दररोज आपल्याला उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. हे पाणी आपले पितर ग्रहण करतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्याचप्रमाणे आपण दररोज आपली आंघोळ झाल्यावर दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यांच्या बाबतीत आपल्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर आपल्याला क्षमा प्रार्थना सुद्धा मागायची आहे. ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः तर या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचप्रमाणे पितृकवच, पितृअष्टक याचे पठण आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचे आहे.